Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या चर्चेमध्ये आपले स्वागत. मी माधवी देसाई. आत्ताच निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पार पडलेली आहे. निवडणूक आयोगानं दोन महत्त्वाच्या राज्यांच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. पहिली महत्त्वाचं राज्य आहे ते म्हणजे जम्मू काश्मीर, जिथे 370 कलम हटवल्यानंतर पहिल्यांदाच निवडणुका होत आहेत आणि सप्टेंबरच्या आधी आम्ही या निवडणुका घेणार असं निवडणूक आयोगाने यापूर्वीच सांगितलेलं होतं. त्याप्रमाणे त्यांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालाय. आणि दुसरं महत्त्वाचं राज्य आहे ते म्हणजे हरियाणा. हरियाणाच्या निवडणुकाही आज जाहीर झाल्या आहेत. मात्र अर्थातच हरियाणाच्या निवडणुका महाराष्ट्रासोबतच आतापर्यंत होत आलेल्या आहेत. 2009 ते 2019 पर्यंत प्रत्येक वेळी हरियाणा आणि महाराष्ट्राची निवडणूक ही एकाच दिवशी झालेली आहे, एकाच वेळी झालेली आहे, एकाच दिवशी त्यांचा निकाल लागलेला आहे. असं असताना यावेळी मात्र निवडणूक आयोगानं महाराष्ट्राची निवडणूक हरियाणासोबत जाहीर का केली नाही असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. राज्यातली सगळी राजकीय स्थिती पाहता, राज्यातल्या महायुतीच्या घोषणांचा पाऊस पाहता या निवडणुका एकत्र जाहीर केल्या जाणार नाहीत, महाराष्ट्राची निवडणूक ही पुढे ढकलली जाईल असा अंदाज सगळेच राजकीय विश्लेषक, सगळे नेते, विरोधी पक्षाचे नेते खास करून वर्तवत होते आणि तो अंदाज अखेर खरा ठरलेला आहे. कारण निवडणूक आयोगानं आता स्पष्ट केलेलं आहे की महाराष्ट्राच्या निवडणुका या पुढे गेलेल्या आहेत. मात्र त्या किती पुढे जाऊ शकतात या संदर्भात निवडणूक आयोगानं काय सांगितलेलं आहे आणि हरियाणासोबत महाराष्ट्राच्या निवडणुका नेमक्या जाहीर का झाल्या नाहीत, त्यामागे निवडणूक आयोगानं काय कारणं दिलेली आहेत ते देखील मी या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. निवडणूक आयोगानं काही स्पेसिफिक कारणं दिलेली आहेत की महाराष्ट्राची निवडणूक पुढे का ढकलण्यात आली आहे, त्यांचीही कारणंही आपल्याला जाणून घ्यायची आहेत या लाईव्ह मधून. आणि त्यासोबतच त्या निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची प्रतिक्रिया मी तुम्हाला ऐकवणार आहे, सविस्तर प्रतिक्रिया ऐकवणार आहे. तत्पूर्वी काही महत्त्वाच्या ब्रेकिंग्स आपण पाहूयात. या ब्रेकिंग्स तुमच्या टीव्ही स्क्रीनवर दिसतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं मी सांगितलं, जम्मू काश्मीर आणि हरियाणाची निवडणूक आता जाहीर झालेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे कारण कलम 370 हटवल्यानंतरची पहिली विधानसभेची निवडणूक होतीये आणि जम्मू काश्मीरमध्ये 3 टप्प्यांमध्ये निवडणुका घेण्यात येणार आहे. जम्मू काश्मीरमधली तिथली भौगोलिक परिस्थिती पाहता, तिथला सुरक्षेचा प्रश्न पाहता 3 टप्प्यांमध्ये निवडणुका घेण्यात येणार आहेत. निवडणूक आयुक्तांनी स्पेसिफिकली सांगितलेलं आहे की वैष्णोदेवीची यात्रा पार पडल्यानंतर या सगळ्या महत्त्वाच्या यात्रांनंतरचा हा दिवस किंवा हे दिवस निवडण्यात आलेले आहेत आणि 3 टप्प्यांमध्ये निवडणुका होतील. एकूणच तिथली भौगोलिक, सामाजिक आणि त्यासोबतच सुरक्षा यंत्रणांची सगळी जी काही तिथे सगळीकडे त्यांची नेमणूक करायची आहे. या सगळ्या गोष्टींचा बारकाईनं विचार करूनच आम्ही जम्मू काश्मीरच्या निवडणुका घेतलेल्या आहेत. त्यामुळे हे निवडणूक आयोगानं स्पष्ट केलेलं आहे. हरियाणामध्ये मात्र एकाच दिवशी एकाच टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत. हरियाणाच्या 90 जागांसाठी निवडणुका होत आहेत आणि या एकाच दिवशी होणार आहेत. महाराष्ट्राच्या निवडणुका देखील यापूर्वी विधानसभेच्या एकाच दिवशी झालेल्या होत्या. महाराष्ट्राच्या जागा 288, हरियाणाच्या 90 जागा, त्यामुळे हरियाणाची निवडणूक एकाच टप्प्यात होणार आहे. एकाच दिवशी मतदान होणार आहे संपूर्ण हरियाणाच्या 90 जागांसाठी आणि ते मतदान होणार आहे 1 ऑक्टोबरला. पुढे असं म्हटलेलं आहे की 4 ऑक्टोबरला हरियाणा आणि जम्मू काश्मीरचा निकाल येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 4 ऑक्टोबरला हरियाणा आणि जम्मू काश्मीरचा निकाल लागणार आहे. खूप बराचसा एक बफर पिरियड ठेवलेला आहे, कारण निकाल लागणार आहे 4 ऑक्टोबरला, मात्र हरियाणाचा निकाल म्हणजे जी काही विधानसभा आहे सध्या तर त्याचा कालावधी संपतोय 3 नोव्हेंबरला. त्यामुळे जवळपास 1 महिन्याचा कालावधी असणार आहे नवीन सरकार स्थापन करण्यासाठी. त्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. जवळपास 1 महिना आधीच या निवडणुका लागलेल्या आहेत किंवा निवडणुकांचा निकालही लागणार आहे. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणूक आयोगाला महाराष्ट्राविषयी प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आज तकचेच, मुंबई तकचे म्हणजे आज तक ग्रुपमधले इंडिया टुडे ग्रुपचेच पत्रकार संजय मिश्रा यांनी या संदर्भातला प्रश्न निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांना विचारलेला होता की महाराष्ट्राचा कालावधी आता संपतोय, म्हणजे खरं तर हरियाणाचा कालावधी संपतोय 3 नोव्हेंबरला, महाराष्ट्राचा विधानसभेचा कालावधी मुदत संपते 26 नोव्हेंबरला. तर त्यांनी हाच प्रश्न विचारलेला होता, मग हरियाणासोबतच महाराष्ट्राची निवडणूक जाहीर का झाली नाही? याच प्रश्नाला उत्तर देताना निवडणूक आयोगानं काही थेट कारणं दिलेली आहेत. ही कारणं मी तुम्हाला ब्रेकिंगच्या माध्यमातून दाखवते तुमच्या स्क्रीनवर. सगळ्यात महत्त्वाचं कारण देण्यात आलेलं आहे ते म्हणजे जम्मू काश्मीरच्या निवडणुकीचा प्रश्न हा त्यावेळी नव्हता असं निवडणूक आयोगानं म्हटलंय. त्यांनी असं म्हटलेलं आहे, यापूर्वी हरियाणा आणि महाराष्ट्राच्या निवडणुका एकत्रच होत होत्या, मात्र जम्मू काश्मीरचा प्रश्न त्यावेळी नव्हता. पुढे निवडणूक आयोगानं काय म्हटलंय तर जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा यंत्रणांची मोठी गरज असणार आहे, त्यावेळी मोठी कुमक तिकडे ठेवावी लागणार आहे, कारण खूप संवेदनशील असं सगळ्या भागांमध्ये निवडणुका होत आहेत आणि त्यामुळे सगळा फौजफाटा, सगळी सुरक्षा यंत्रणा तिथे ठेवावी लागणार आहे. त्यासोबतच हरियाणाच्या निवडणुका आहेत, त्यासोबतच तिसऱ्या एका मोठ्या राज्याची निवडणूक होऊ शकत नाहीत आणि त्याचमुळे आम्ही या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत असं निवडणूक आयोगाने सांगितलंय. निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी सांगितले. पुढे ते असं म्हणतात, महाराष्ट्रामध्ये पाऊसही होता आणि बरेच सणही आहेत, हे देखील एक महत्त्वाचं कारण निवडणूक आयोगानं दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस बरसतोय, काही ठिकाणी पूरस्थिती आहे, काही ठिकाणी रेड अलर्ट आहे. या सगळ्या गोष्टी देखील आम्ही विचारात घेतलेल्या आहेत असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. आणि आणखी एक महत्त्वाचं कारण दिले ते म्हणजे सणांचं. महाराष्ट्रात आता श्रावण सुरू झालेला आहे, श्रावणातला पहिला सण नागपंचमी झालाय, त्यानंतर आता रक्षाबंधन आहे आणि त्यानंतर अगदी महत्त्वाचे जे आपले सण असतात खास करून गणेश चतुर्थी, दिवाळी या सगळ्या सणांना लागोपाठ हे सण असल्यामुळे आम्ही ही निवडणूक पुढे ढकलली आहे असं कारण निवडणूक आयुक्तांनी दिलेलं आहे. नेमकं निवडणूक आयुक्तांनी काय म्हटलंय, राजीव कुमारांनी या प्रश्नाचं उत्तर काय दिलंय ते आपण जाणून घेऊयात. त्यांची ही निवडणूक आयुक्तांची प्रेस कॉन्फरन्स मधली प्रतिक्रिया पाहूयात आपण.
उससे भी बुलंद होनी चाहिए, ये ही रिजॉल्व है. महाराष्ट्र का चुनाव और हरियाणा का चुनाव एक साथ, देखिए, पहले महाराष्ट्र और हरियाणा एक साथ हुए थे. 3 नवंबर हरियाणा की डेट है तो 26 नवंबर महाराष्ट्र की डेट है, राइट. उस समय में J&K was a not a factor, so one could have gone little later. This time there are 4 elections in this year and fifth election just immediately after this, that is to start with J&K, Haryana, Maharashtra, Jharkhand and Delhi. So depending on the forces, requirement of forces, which is, as I said, which is in a higher tone in J&K, हमने दो और दो, हमने दो चुनाव को एक साथ करने का निर्णय लिया. और फिर ऐसा नहीं कर सकते कि जब J&K announce करें और J&K चल रहा हो तो उसके बीच में दूसरा अनाउंस करें. और साथ ही साथ और भी बहुत सारे फैक्टर्स हैं. वो फैक्टर्स क्या हैं, अभी महाराष्ट्र में बारिश भी थी, BLOs का वर्क करना बाकी है और बहुत सारे फेस्टिवल्स भी हैं जिसको हमें शेड्यूल करने में देखना है. That is like Ganesh festival, Pitrupaksha, Navratri, Diwali, all that put together, this is what we thought that we can handle as two elections at a time. So therefore we decided to go this. And in any case, it is within 6 months of the schedule of the term of the assembly which is ending. I think I have answered all.
Yes, sir.
Next.
तर ही महत्वाची कारणं दिलेली आहेत निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी. त्यांनी असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्रात लागोपाठ सण आहेत, सगळ्यात महत्त्वाचा मोठा सण गणेशोत्सव, दिवाळी, पितृपक्ष हे सगळे सण लागोपाठ येत आहेत आणि त्यामुळे आम्ही या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत. मात्र त्यांनी ही गोष्ट सांगितलेली आहे की महाराष्ट्राचा विधानसभेचा कार्यकाल पूर्ण होण्याआधीच म्हणजे संपण्याआधीच आम्ही या निवडणुका घेणार आहोत. आता महाराष्ट्राच्या निवडणुकीचा कार्यकाल कधी संपतोय, महाराष्ट्राच्या विधानसभेचा कार्यकाल कधी संपतोय, तर तो संपतोय 26 नोव्हेंबरला, म्हणजे तत्पूर्वीच आम्ही या निवडणुका घेणार आहोत हे देखील निवडणूक आयोगानं स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे आता कालच 15 ऑगस्ट झाला, 16 ऑगस्ट आहे, 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर, 16 ऑक्टोबर आणि 16 नोव्हेंबर म्हणजे पुढच्या जवळपास 2.5 ते 3 महिन्यामध्ये ही निवडणूक लागणं गरजेचं आहे. तत्पूर्वी, कारण 26 नोव्हेंबरच्या पूर्वी निवडणुकीचा निकाल लागणं अपेक्षित आहे. हरियाणाचा कार्यकाल मी पुन्हा एकदा सांगते 3 नोव्हेंबरला संपतोय, मात्र 4 ऑक्टोबरलाच त्यांचा निकाल लागणार आहे निवडणुकीचा. त्यामुळे हरियाणाच्या कार्यकाल पूर्ण होण्याच्या 1 महिना आधी तिथला निकाल लागलेला असेल. जर हेच सूत्र किंवा अशाच तारखांचं गणित निवडणूक आयोगानं मांडलं तर महाराष्ट्राचं 26 नोव्हेंबर म्हणजे एक महिना आधी 26 ऑक्टोबरच्या दरम्यान मतदान होईल का? मात्र एक प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये दिवाळी मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते आणि दिवाळीचा सण अर्थातच भारतात सगळीकडे साजरा केला जातो. तर दिवाळी आहे ती जवळपास 28 ते 29 ऑक्टोबर पासून ते 3 नोव्हेंबर पर्यंत आहे. म्हणजेच याचा अर्थ 3 नोव्हेंबरच्या नंतरच महाराष्ट्रामध्ये निवडणुका होतील, मतदान होईल आणि त्यानंतर निवडणुकीचा निकाल लागणार आहे. या गोष्टी आता निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेल्या आहेत. महत्वाची कारणं मी पुन्हा एकदा सांगते. त्यांनी असं म्हटलेलं आहे, महाराष्ट्र आणि हरियाणामध्ये यापूर्वी निवडणुका एकत्रितरित्या लढल्या जात होत्या, मात्र जम्मू काश्मीरचा मुद्दा त्यावेळी नव्हता, जम्मू काश्मीरच्या निवडणुकीचा मुद्दा त्यावेळी उपस्थित नव्हता. मात्र तो मुद्दा आता महत्वाचा आहे. आता जम्मू काश्मीरच्याही निवडणुका घ्यायच्या आहेत. राज्य म्हणजे देशभराच्या महत्वाच्या राज्यांच्या निवडणुका संपतायत, त्यामध्ये जम्मू काश्मीर हे यावर्षी निवडणुका होणारं राज्य झालेलं आहे. इतर ज्या काही राज्यांच्या निवडणुका आहेत त्या आहेत झारखंड एक आहे, महाराष्ट्र, झारखंड, हरियाणा, दिल्ली या राज्यांच्या निवडणुका आता संपणार आहेत. मात्र त्यामध्ये आता जम्मू काश्मीरची भर पडली आहे, ज्या राज्यामध्ये यापूर्वी निवडणुका नव्हत्या जेव्हा जेव्हा महाराष्ट्र आणि हरियाणाच्या निवडणुका व्हायच्या, त्यामुळे हा मुद्दा इथे ऍड झालाय. ते असंही म्हणतात, keeping in view the availability and movements of security forces, we aimed at holding simultaneous elections in two states. त्यांनी असं म्हटलेलं आहे, निवडणुकीच्या काळामध्ये सुरक्षा यंत्रणांची मोठी कुमक लागते, एका वेळी आम्ही ती दोन राज्यांमध्ये पुरवू शकतो आणि त्याचमुळे आम्ही या दोन राज्यांवर सध्या लक्ष केंद्रित करण्याचं ठरवलेलं आहे. Here is a monsoon in Maharashtra and the work of the voter list is pending. There is rain, Pitrupaksha, Diwali, Ganesh Chaturthi, etc. in between, so it will happen later there. Anyway, the commission has the privilege that the next elections can be held 6 months before the completion of the term of the Legislative Assembly. असं त्यांनी म्हटलेलं आहे. 6 महिने आधी तुम्ही या निवडणुका घेऊ शकता. मात्र अर्थातच महाराष्ट्रातल्या विधानसभेचा कालावधीच आता 26 नोव्हेंबरला संपतोय, त्यामुळे तत्पूर्वी आता निवडणुका घेणं हे निवडणूक आयोगाला क्रमप्राप्त आहे आणि त्याआधीच या निवडणुका घेतल्या जाऊ शकतात. महत्वाच्या गोष्टी आहेत त्या म्हणजे आपल्या प्रेक्षकांच्या अनेक प्रतिक्रिया येतात, त्या देखील घेतल्या पाहिजेत. आधी मी प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया घेते. एक प्रेक्षक आहेत प्रदीप नावाचे, त्यांचं असं म्हणणं आहे, हरियाणामध्ये दिवाळी नाही का, हा त्यांचा प्रश्न आहे. अर्थात हरियाणाच्या निवडणुका या दिवाळीच्याही आधी होत आहेत. जवळपास दिवाळीच्या एक महिना आधी या निवडणुका पार पडणार आहेत. म्हणजे 1 ऑक्टोबरला निवडणुका पार पडतात आणि दिवाळी जवळपास 28 ऑक्टोबरला वगैरे आहेत. त्यामुळे दिवाळीच्या आधीच हरियाणामध्ये निवडणुका होत आहेत आणि हरियाणाच्या निवडणुकीचा कार्यकालही आपल्यापेक्षा आधी संपतोय आणि त्यामुळे त्यांच्या निवडणुका आधी घेण्यात आल्यात आणि अर्थात जम्मू काश्मीरचं कारणही देण्यात आलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अनेक अनेक प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की SKS1 नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात इथे नगरसेवक होणारे वाट बघून गेले, महानगरपालिका निवडणूकही नाही, लोकशाही आहे की नाही, हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की नगरसेवकापासून अनेक निवडणुकांची प्रतीक्षा आहेत, म्हणजे अगदी महानगरपालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनेक निवडणुका बाकी आहेत आणि असं असताना आता ही तरी निवडणूक लागणार आहे की नाही महाराष्ट्रात, हा त्यांना पडलेला प्रश्न आहे. अर्थात या सगळ्या निवडणुकांसंदर्भात काही न्यायालयीन प्रकरण आहेत, मात्र विधानसभेची निवडणूक तर लागणारच आहे, मात्र ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. अर्थात विरोधकांनी त्या प्रकारचा सूतोवाच आधीच केलेलं होतं. जयंत पाटील यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं विधान केलेलं होतं. त्यांनी असं म्हटलेलं होतं की महाराष्ट्राच्या निवडणुका या जवळपास 15 नोव्हेंबरच्या दरम्यान होतील असा त्यांचा अंदाज होता आणि आता तो अंदाज काहीसा खरा ठरताना दिसतोय. महाराष्ट्राच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्याचं कळतंय आणि तसं आता निवडणूक आयोगाच्या प्रेस कॉन्फरन्समधून जवळपास स्पष्ट झालेलं आहे. पुढे असं म्हटलेलं आहे, आपले एक प्रतिनिधी आहे त्यांनी रवींदर चिपळूणकर नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात देशात वर्षाचे 12 महिनेही सण असतात, निवडणूक आयोगाला योग्य कारण पाऊस सणाचे अडचण. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की म्हणजे आपल्या देशामध्ये रोजच काही ना काही सण असतात, तर सणांचं कारण, पावसाचं कारण कसं काय देऊ शकतो निवडणूक आयोग? तर निवडणूक आयोगाच्या आजपर्यंतच्या निवडणुकांच्या कार्यकालातून ही गोष्ट तर स्पष्ट होते की ऐन दिवाळीच्या दिवशी, ऐन गणपतीच्या दिवशी अशी कधीच निवडणूक होत नाही. तर या मोठ्या सणांच्या तारखा लक्षात घेऊनच निवडणुकीचा कार्यक्रम हा आखला जातो आणि तसाच प्रयत्न आता देखील होताना दिसतोय. यावेळी महाराष्ट्राच्या निवडणुकांच्या तारखा आणि सणांच्या तारखा या कुठेतरी क्लॅश होण्याची शक्यता होती, त्यामुळे त्या पुढे ढकलण्यात आल्या असाव्यात. निवडणूक आयोगाने या संदर्भातलं सूतोवाच केले, स्पष्ट विधान केलेलं आहे. आणखी एक प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात वन नेशन वन इलेक्शनचं काय मग, असं त्यांचं म्हणणं आहे. अन्सारी रशीद नावाचे प्रेक्षक आहेत. आता हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण कालच मोदींनी या संदर्भात महत्त्वाचं विधान केले. लाल किल्ल्यावरनं त्यांचं जे काही भाषण झालेलं होतं 15 ऑगस्ट निमित्त, या भाषणामध्ये त्यांनी या मुद्द्याचा उल्लेख केलेला होता, वन नेशन वन इलेक्शनचा. आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी आज निवडणुका लागतायत, वेगवेगळ्या राज्यांच्या वेगवेगळ्या दिवशी निवडणुका लागतायत असंही Election Comission म्हणताय. मग आता त्याचं काय, जे मोदी म्हणतायत किंवा मोदी 15 ऑगस्टच्या निमित्तानं जाहीरपणे बोलतायत, यापूर्वी भाजपकडनं हा मुद्दा मांडला जात होता, असं बोललं जात होतं की सगळ्या निवडणुका आता एकाच दिवशी एकाच वेळी घेतल्या जातील. मात्र त्या मुद्द्याचं काय हा प्रश्न देखील अनेक प्रेक्षकांना पडलेला आहे आणि मला वाटतं तो व्हॅलिड प्रश्न आहे, कारण कालच मोदी या संदर्भात बोललेले आहेत आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी अशा गोष्टी घडतायत. दीपक सरवडे नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात, लोकशाहीची थट्टा मांडली आहे, यामागे कोण आहे हे सामान्य मतदारांना चांगलं माहिती आहे, कधीतरी याचा विस्फोट होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तुमची ही कमेंट मी घेतलेली आहे. आणखी एक प्रेक्षक आहेत, ते असे म्हणतात की का नाही निवडणुका का घेतल्या जात नाही याचं त्यांनी कारण द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. निवडणूक होईल असं वाटत नाही असं अजय कुलकर्णी म्हणतात. त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणूक होईल असं काही आम्हाला वाटत नाही. सोपान भावर काय म्हणतात, काही योजना देणं बाकी आहे, हा त्यांनी यामागचं कारण सांगितलेलं आहे. विश्वनाथ जयावार नावाचे प्रेक्षक आहेत, ते म्हणतात, महाराष्ट्र, झारखंड, दिल्ली विधानसभा निवडणूक एकत्र होण्याची शक्यता, महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक 29 डिसेंबर रोजी होण्याची शक्यता असंही त्यांनी अंदाज वर्तवलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे महाराष्ट्राची निवडणूक ही 29 डिसेंबर पर्यंत जाऊ शकते, पुढे जाऊ शकते. निवडणूक आयोगानं काय म्हटले ते मी पुन्हा एकदा सांगते. The commission has the privilege that the next elections can be held 6 months before the completion of the term of the legislative assembly असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे 6 महिने आधी या निवडणुका घेतल्या जाऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. जसं आपले प्रेक्षक आहेत ते म्हणतात की 29 डिसेंबर रोजी महाराष्ट्र, झारखंड आणि दिल्ली विधानसभेची निवडणूक ही एकत्रितरित्या होऊ शकते. अर्थात हा अंदाजही म्हणजे हाच प्रश्न विचारण्यात आलेला होता की झारखंड सोबत महाराष्ट्राची निवडणूक होईल का, तर त्यालाही निवडणूक आयोगाने हे उत्तर दिलेलं आहे. आणि अर्थात तुमचा जो मुद्दा आहे तो देखील मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेख मुजम्मिल म्हणतात, मॅम लाडकी बहीणचे फॉर्म अजून बाकी आहे, अर्थात लाडकी बहीणची मुदत बाकी आहे ऑगस्ट एंडपर्यंत आणि तोपर्यंत ही या निवडणुका जाहीर होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. राज झवरे नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात, महाराष्ट्रात लोकसभेची पुनरावृत्ती पुन्हा विधानसभेत होईल म्हणून निवडणुका लांबणीवर टाकत आहे सरकार. त्यांचं असं म्हणणं आहे महाराष्ट्रात लोकसभेला जो काही निकाल आलेला होता त्याची पुनरावृत्ती होईल अशी भीती आहे आणि त्यामुळेच या निवडणुका लांबणीवर टाकल्या जात आहेत. अर्थात या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या आम्ही घेण्याचा प्रयत्न करतोय. काही वेळातच यावर राजकीय प्रतिक्रिया देखील येतील. अर्थात विरोधक कायम याच्यावर बोलतायत. आजच महाविकास आघाडीची महत्त्वाची एक सभा झालेली आहे की एकत्रितरित्या एक मेळावा झालाय पदाधिकाऱ्यांचा आणि या मेळाव्यामध्ये बोलताना उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं होतं की निवडणूक आयोगाला माझं सांगणं आहे की आजच तुम्ही महाराष्ट्राच्या निवडणुका जाहीर करून टाका, आमची तयारी आहे, असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं होतं. या संदर्भात आता बाकी नेत्यांच्या प्रतिक्रियाही बघणं इंटरेस्टिंग असणारे, मात्र उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया आलेली होती. अर्थात शरदचंद्र पवार राष्ट्रवादीच्या गटाकडनं जयंत पाटील यांनीच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी ही शक्यता वर्तवलेली होती की निवडणुका या काही अलीकडे येणार नाही, निवडणुका आपल्याला वाटतं तसं दिवाळीच्या दरम्यान होणार नाही, तर दिवाळी झाल्यानंतर नोव्हेंबरच्या मध्यावधीतच या निवडणुका होतील असा अंदाजच त्यांनी व्यक्त केला होता. आणि त्यामागचं त्यांनी कारण असं सांगितलं होतं की सरकारला त्यांच्या लोकप्रिय योजनांची पूर्तता करायची आहे, या लोकप्रिय योजनांच्या माध्यमातून बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ देत आणि त्यानंतर 2-3 हप्ते जमा झाल्यानंतरच सरकार निवडणूक म्हणजे ही निवडणूक जाहीर केली जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात त्यांचा हा अंदाज आता खरा ठरताना दिसतोय. जयंत पाटील यांनी या संदर्भात पहिल्यांदा विधान केलेलं होतं. आणखी एक प्रेक्षक आहेत पांडुरंग रुद्रावार, ते म्हणतायत पराभव समोर दिसत आहे त्यामुळे पळून जात आहेत ते निवडणुकीतून, असं त्यांचं म्हणणं आहे. अविनाश पी म्हणतायत महायुतीचा लाडकी बहीणवर विश्वास नाही का, हा त्यांचा प्रश्न आहे. आणखी एक प्रेक्षक आहेत विनोद तायडे नावाचे, ते म्हणतायत सरकारला प्रचार प्रसार करण्यासाठी वापरता येईल म्हणून निवडणूक उशिरा घेतली जाईल. एक प्रेक्षक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे एक देश एक इलेक्शनचं काय असं त्यांचं म्हणणं आहे, जसं आपण आता बोलत होतो. आणखी एक प्रेक्षक आहेत ते असं म्हणतात प्रताप पाटील नावाचे, 1-2 महिने निवडणूक मागे पुढे झाली तर फरक काही पडतो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 2 वर्षापासून झाल्या नाहीयेत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे त्यांचा असा प्रश्न आहे की 1-2 महिने जर निवडणूक मागे पुढे झाली तर काय फरक पडतो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तर कधीपासून नाही झाल्यात. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रातल्या अनेक महानगरपालिकांवर, जवळपास कुठल्याच महानगरपालिकावर आत्ता तिथला महापौर नाहीये, तिथले नगरसेवक नाहीये, तर सगळ्यांचा कार्यकाळ संपला आणि त्यामुळे तिथे आता प्रशासक काम बघतोय, तिथले आयुक्त काम बघतायत आणि त्यामुळे त्यांचा हा प्रश्न आहे की स्थानिक स्वराज्य संस्था ज्या अतिशय महत्त्वाच्या असतात त्या त्या शहराचा सगळा कारभार पाहण्यासाठी आणि त्यांचाच कुठेतरी अभाव आहे, सध्या त्या अस्तित्वातच नाही आहेत, तर असं 1-2 महिन्यांनी काय बिघडणार आहे, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळपास 1.5-2 वर्ष पेंडिंग आहेत असं त्यांचा प्रश्न आहे. अंजली गायकवाड म्हणतात आनंदाचा शिधा दिवाळीत सुद्धा द्यायचा आहे, हा त्यांचा मुद्दा आहे. अर्थात आपण आज सकाळी या संदर्भात बातचीत केलेली होती की काय काय मुद्दे असू शकतात महायुतीच्या बाजूनं, त्यांचा काय प्लॅन असू शकतो, या 2-3 महिन्यामध्ये ते कसा गेम फिरवू शकतात, या संदर्भातलं आमचं एक लाईव्ह केलेलं आहे मुंबई तकच्या याच लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्ही ते पाहू शकता. आम्ही दुपारच्या बातम्यांमध्ये हे लाईव्ह केलेलं होतं, त्यामुळे ते लाईव्हचं नक्की बघा. आपल्या विश्लेषकांनी या संदर्भात सविस्तर माहिती देखील दिलेली आहे, तर तुम्ही ती जाऊन लाईव्ह आत्ताही बघू शकता. या संदर्भातली अधिकची माहिती तुम्हाला तिथे मिळू शकेल. इम्रान खान म्हणतात 100% महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात येणार आहे, त्यामुळे भाजप सरकारला असं वाटतंय की आपली सत्ता जाईल, मग तुम्ही कितीही दिवस पुढे ढकला सत्ता महाविकास आघाडीचीच येणार असं इम्रान खान यांचं म्हणणं आहे.
कैलास वाघ म्हणतात, 6 महिने अगोदर निवडणुका घेऊ शकत होते तर लोकसभेसोबतच का घेतली नाही? निवडणूक आयुक्तांनी हे विधान केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की विधानसभेचा कार्यकाल संपण्याआधी 6 महिने आधी देखील आम्ही निवडणूक घेऊ शकतो, ते प्रिव्हिलेज निवडणूक आयोगाकडे आहे. तर त्यावर त्यांचं उत्तर आहे विनोद तायडेंचं की जर तुम्हाला 6 महिने अगोदर निवडणूक तुम्ही घेऊ शकत होता तर तुम्ही लोकसभेसोबतच महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक जाहीर का केली नाही, असा त्यांचा सवाल आहे. आणखी एक प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात, नितीन पाटील म्हणतात, आम्ही रोज तुमच्या कमेंट्स बघतो, तुम्ही कधी वाचत नाही. तर आम्ही प्रयत्न असतो आमचा की सगळ्या कमेंट्स वाचायच्या, मात्र तुमच्या कमेंट्स इतक्या साऱ्या आहेत की त्या सगळ्या एका लाईव्हमध्ये वाचणं पॉसिबल होत नाही. मात्र जास्तीत जास्त निवडणूक <coughs> म्हणजे जास्तीत जास्त कमेंट्स घेण्याचा आमचा प्रयत्न असतो, तो आमचा कायमच राहील. दिलीप गावकर म्हणतायत, कुठल्या पण योजना आणा, तुम्हाला माफ करणार नाही, आम्ही सगळे हरवणार आहे, महाविकास आघाडीच येणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. SVD नावाचे प्रेक्षक आहेत, ते म्हणतात, आपल्या सोयीनुसार निवडणुका घेतल्या जाणार का? जयसिंग मारुतीराव पाटील म्हणतायत, चांगली गोष्ट आहे, निवडणूक पुढे ढकलली तर जनतेला काय फरक पडतो, असं त्यांचा प्रश्न आहे. ज्ञानेश्वर मानकर नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात, या सरकारनं काहीही दिलं तरी लोक घेतील पण त्यांना फायदा मिळणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. अरविंद राज नावाचे प्रेक्षक आहेत, त्यांची कमेंट खूप मार्मिक आहे. ते असं म्हणतात, विद्यार्थ्यांच्या परीक्षा वेळेवर होतात, मग निवडणुका पुढे ढकलण्याची गरज काय, असं त्यांचा प्रश्न आहे. अर्थात हा सगळा निवडणूक आयोगाचा निर्णय असतो, सर्वस्वी त्यांचा निर्णय आहे. मात्र निवडणूक आयोगाने जे सुतोवाच केले त्यानुसार आता हे सगळे सण संपल्यानंतर या निवडणुका जाहीर होतीलच आणि महाराष्ट्राच्या विधानसभेची ही टर्म संपण्याआधीच या निवडणुका होतील असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी एक प्रेक्षक आहेत प्रॉफिट विथ प्रदीप, ते असं म्हणतात, इलेक्शन आयोग महायुतीचं नुकसान करत आहे असं करून, असं त्यांचं म्हणणं आहे. तर जसं मी म्हणत होते की अक्षरशः अनेक गोष्टींचा पाऊस पडतोय, अनेक कमेंट्सचा पाऊस पडतोय. आणखी एक प्रेक्षक आहेत संदीप उमरे, ते म्हणतायत, मराठा आरक्षण मनोज जरांगे पाटील जर महाराष्ट्रभर फिरले तर भाजपचा आणि अजित पवार, एकनाथ शिंदे यांचे आमदार निवडून येणार नाही याची त्यांना भीती वाटते, असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात तुम्ही जसं म्हणताय त्याप्रमाणे या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट या निवडणुकीवर नक्कीच पडणार आहे. लोकसभेला मराठा आरक्षणाचा मुद्दा हा खूप गाजलेला होता, मराठवाड्यामध्ये खास करून त्याचा एक मोठा इम्पॅक्ट झालेला होता. आता विधानसभेची निवडणूक आहे, ही आणखी स्थानिक लेवलची निवडणूक आहे, इथले मुद्दे तिथे निर्णायक ठरणार आहेत. लोकसभेला राष्ट्रीय मुद्दे महत्त्वाचे ठरत असून देखील, हा इतिहास असून देखील महाराष्ट्रामध्ये लोकसभेला देखील स्थानिक मुद्दे महत्त्वाचे ठरले. शेतकऱ्यांचे मुद्दे, महागाईचे मुद्दे, मराठा आरक्षणाचा मुद्दा इथे निर्णायक ठरलेला होता. आता निवडणूक आहे ती विधानसभेचे, इथल्या स्थानिक प्रश्नांवरच ही निवडणूक गाजणार आहे आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा हा स्थानिक मुद्दा आहे, हा सगळ्यांसाठी महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यामुळे या मुद्द्याचा इम्पॅक्ट होणारच आहे. अर्थात जरांगेंची मागणी अजूनही मान्य झालेली नाहीये. 29 ऑगस्टपर्यंतची मुदत सरकारला त्यांनी दिली आहे. 29 ऑगस्ट नंतर ते त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहेत. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांचा एक मोठा इम्पॅक्ट आपल्याला निवडणुकीवर होताना दिसणार आहे आणि अर्थातच महायुतीसमोर सगळ्यात मोठं आव्हान तेच आहे, सगळ्यात मोठं चॅलेंज तेच आहे. अर्थात लोकप्रिय घोषणांचा त्यांना किती फायदा होतो, जर निवडणुका पुढे ढकलल्या जातात असं जे चित्र दिसतंय त्याचा त्यांना किती फायदा होतो, या योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये ते यशस्वी होतील का आणि त्याचा त्यांना फायदा होईल का, ही गोष्ट देखील बघावी लागणार आहे. मात्र तत्पूर्वी जसं निवडणूक आयोग, जसं आपला जो मुद्दा होता किंवा आपला आजचा जो काही विषय आहे चर्चेचा तो हाच आहे की निवडणूक आयोगानं जे काही कारणं दिलेली आहेत ती नेमकी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तुम्हाला काय वाटतं निवडणूक आयोगानं दिलेल्या कारणांविषयी तुमची मतही तुम्ही कमेंट करून नक्की नोंदवू शकता. त्यासोबतच खरं तर मुंबई तकवर तुम्ही अनेक सध्याच्या पॉलिटिकल हॅपनिंग संदर्भातले व्हिडिओ पाहू शकता. सध्या नाशिकमध्ये काहीशी तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, तिथे नेमकं काय घडलेलं आहे हे तुम्हाला आमच्या पुढच्या लाईव्हमध्ये पाहता येणार आहे. त्यासोबतच मुंबईच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये गेला तरी तुम्हाला सध्याच्या चालू घडामोडींविषयी महत्त्वाचे अपडेट्स मिळतील. त्यासोबतच आत्ताच सकाळी महाविकास आघाडीचा एक मेळावा पार पडला आहे जिथे उद्धव ठाकरे यांचं भाषण खूप गाजलेलं आहे. मुख्यमंत्री पदाविषयीचं त्यांचं विधान खूप गाजलंय, त्यामुळे ते भाषण जाऊन तुम्ही नक्की आमच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहू शकता, लाईव्हमध्ये देखील पाहू शकता आणि त्यासोबतच इतर नेत्यांची सगळी महत्त्वाची तडाखेबंद भाषणं तुम्हाला तिथे पाहता येतील. त्यामुळे मुंबई तकच्या या सगळे लाईव्ह इथले सगळे व्हिडिओ नक्की बघा. Mumbai Tak.in ही आमची वेबसाईट आहे, ही वेबसाईटही नक्की फॉलो करा. मुंबई तकला म्हणजे Instagram असो, Facebook असो, Twitter असो, या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो करायला विसरू नका. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.